दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत मंजूर करण्यात आलेली घरकुलं पुढील 100 दिवसात पूर्ण करावीत, असं आवाहन सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं. शनिवारी 22 फेब्रुवारी रोजी एकाच दिवशी एका क्लिकवर सोलापूर जिल्ह्यातील 62,900 घरकुल मंजुरीचं पत्र आणि अनुदान वाटप कार्यक्रम सोलापुरातील नियोजन भवन येथे पार पडला. यावेळी बोलताना मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम म्हणाले की शासनानं 100 दिवसीय कार्यक्रम जाहीर केलाय. यामध्ये घरकुलं पूर्ण करणं हा शासनाचा महत्वाकांक्षी विषय आहे. तसंच सर्व लाभार्थ्यांनी लवकरात लवकर घरकुलाचं बांधकाम पूर्ण करावं आणि त्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना आणि स्वच्छ भारत मिशन योजनेतील अनुदानाचा अतिरिक्त फायदा सर्व लाभार्थी यांनी घ्यावा, असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं. यावेळी जिल्ह्यातील 5 तालुक्यातील लाभार्थी कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांना प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं. सर्वांना दिलेलं उद्दिष्ट वेळेत पूर्ण करण्यासाठी लाभार्थ्यांनी सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे यांनी केलं. यावेळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी रतिलाल साळुंके, जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे, कार्यालयीन अधीक्षक सीमा लोखंडे, विस्तार अधिकारी प्रणोती सराफ, लेखाधिकारी सूर्यकांत तोडकरी, जिल्हा व्यवस्थापक दयानंद सरवळे, मीनाक्षी मडवळी, वरिष्ठ सहाय्यक कल्याणी सरफराज शेख, प्रमिला बचुटे, पंकजा जवळेकर, इस्माईल मुलाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केलं, तर आभार रतिलाल साळुंके यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.